नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत माझ्या मित्राचं लग्न आणि मी त्याच्या घरी चाललो आहे. तुम्ही घर बघू शकता. आणि इकडे आहेत ऋतिक, जो आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये.
काय घेता?
अच्छा मस्त सोड तरी. हा इकडे आहे कुणाल, रायगडवरती आला नव्हता. आणि आहे इकडे राकेश दादा. राकेश दादा
ये चाय प्यायला.
या, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आमचे नवरदेव इकडे बसलेत.
आमचा नवरदेव.
हा बिफोर लुक आहे त्यांचा आणि हा त्यांच्या आई आहेत. आई,
हा.
हा आपल्या आई, साधे सिंपल. आणि इकडे फुल मेकओव्हर चालू आहे. मेकअप आर्टिस्ट अस्मिता.
शुभ सकाळ.
काय म्हणशील अस्मिता, तुला कसं वाटतं आज सकाळ सकाळ 6 वाजता इकडे येऊन?
छान वाटतं.
अच्छा. आणि हा वंदना वहिनी आहेत, त्यांचा मेकओव्हर चालू आहे. आणि अशा तऱ्हेने
थांबा, मी चहा पितो, नंतर काय ते बोलू.
चिअर्स.
चिअर्स.
तर मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा गुळाचा दुधाचा चहा प्यायला या तुम्ही सगळ्यांनी. ऋतिक, तू काय म्हणशील?
चाय प्यायला या गावकऱ्यांनो.
मी काय बोललो आता? मी काय बोलणार नाही.
<laughs>
पहिला बदनाम झालाय मी.
पहिलेच माझी वाट लावलीस.
मी तुझी काही वाट लावून तुला फेमस केलं. हे गावरान पर्सन आहे.
फुल हाफ चड्डीवर.
हा, फुल या या, आता आता नको, आता हे नको.
साडी नेसवायची बाकी आता.
साडी नेसवायची बाकी आहे अजून.
कंटिन्यू.
नवरदेवचा भाऊ
गावाला जाऊन साडी नेसलेलं तुम्ही बघतच असेल.
आता परत नेसवायचे त्याला.
जाऊ दे, नाही, आता परत नको. अरे ना.
करवली करवली बनवायची त्याला, करवली करवली बनवायची त्याला, करा पकडायला.
अशा तऱ्हेने नवरदेव, <laughs> अशा त्यांचा नवरदेव रेडी झालाय. आणि या नवरदेवाच्या बहिणीस हा भाऊच,
हा नवरीचा भाऊ.
तुम्ही सांगा. आणि पण आता आम्हाला रेडी व्हायचं आहे. काहीतरी बोल आता, लग्न वाटते, कसं वाटतं लग्नाबद्दल आज? मी मस्त वाटतंय, मस्त
खुश आहे, मी आज खुश आहे,
खुश आहे का?
वाटतंय.
मी आज खुश आहे.
खुश आहे ना?
आता याची विकेट पडणार आहे, मला आता मस्त वाटतंय, खेळतोय, आउट होणार आहे लवकर लवकर. मंडळी ना, तुम्हाला काय आमंत्रण दिलं नव्हतं, आता आम्ही तुम्हाला आमंत्रण देतो की लग्नाला या तुम्ही. आणि आता ही आमची गाडी भरते इकडे आणि सगळे आता मित्रमंडळी जमा झाले आहेत. ही अशी गाडी आम्ही सजवले थोडीफार मित्राने. आणि नवरदेव काय इथे बसलाय, तो काय बोलू शकत नाही जास्त. तर अशा तऱ्हेने बरेच सारे मित्रमंडळी जमा झालेत. हे हाय करा ना, हाय करा, इथं हाय तरी करा. स्वप्नील दादा, कसा झाला प्रवास लग्नाचा? पुन्हा गर्दी होती. इकडे पण माणसं जमा झाले आपले सारे.
पाहिजे का तुला?
आता तेजसला आमच्या मंडोळ्या लागतात फायनली. असू दे, तू बाजूला हो, त्यांना करू तू. एका बाजूला इकडे नवरी मंडळाच्या विधी चालू आहेत, लग्न कार्य विधी, आणि आमच्या दुसऱ्या बाजूला आमचे नवरदेव शेठ हसतोय हसतोय, आनंद खूप आहे. पण बाबा लगीन, ए तेजस बाबा लगीन.
अरे द्या द्या, तुम्ही वाटा, तुम्ही वाटा.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं जयश्रीराम
सावधान सावधान.
ती घाल, लवकर जाऊ दे, घाल.
कशी दाखवत.
अरे
ओ नाव घ्या,
बोल
नाव घ्या ताई, नाव घ्या.
बोल.
जोरात घ्या.
ऋतिक नाव घे, ऋतिक ऋतिक
रीती शिकवायला पहिले नाव घ्यायला सांगितलं तर आवाज बंद. हा
नाव घ्यायचं.
पटकन बोल.
आठवलं ऋतिकला.
हा, आता तू काय पाठ केला? हा, अनिकेत बस वरती.
इकडे बघ माझे.
हा, ती माचीस येते, त्या माचीस इकडे.
पुन्हा एकदा स्माईल करा. Okay done.
चल आता ते घाल.
थांब ना, ए फोटो काढ ना चला.
तेजस
काही थांब, काढ समोर समोर ठेवा आता.
झालं आता नंतर आता पाया पडायला
माझ्याकडे बघ ना इकडे.
हे सरळ का उलट? ते उलट घातलं ना, हे मागून भूक लावा त्याला.
ताई
बाबू.
वेणीवर सांभाळा.
सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी. तेजसचं नाव घेते लग्नाच्या दिवशी. हो.
तुम्हाला पैसे भेटले की बुटे इकडे दे, आमच्याकडे.
माझे द्या आता, झालं माझं.
खरं नाही
देऊ देऊ काय?
हो.
घ्या.
नाव नाही मला.
बोल ना काय पण, मी शिकवते तुला.
भाजीत भाजी मेथीची आणि हिचं नाव
ए.
माझ्या प्रीतीची.
ए, माझा डायलॉग का मारते रे? भाजीत भाजी मेथीची.
मेथीची.
भाजीत भाजी मेथीची.
बंधू माझ्या प्रीतीची.
तू का सांगते पण?
अरे नाही, आता झालं.
नाही नाही, झाला पाहिजे.
घालायची असते, घालायची. पैसे पैसे दिले.
चप्पल घाल.
पैसे नाही दिले.
चप्पल घाल, हा.
चप्पल घाल आता नाही. ए, तू पण चप्पल घाल तिला.
5,000 नाही तू बोलायचा, पकडूनच ठेवायचा.
ए, घाल ए, तुझी घाल.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला आता ब्लॉग इथे संपतोय आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या आणि व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे सगळे मित्र आहेत. आता आम्ही निघतोय आमच्या बाईकने. अस्मिता, काय म्हणशील?
काय नाही, आता झालं, आता कंटाळा आलाय, घरी जायचं आता फक्त.
घे, हे घे हेल्मेट. तू आज तू गाडी चालव. ठीक आहे, तर चला, ओके.